नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये खूप मोठ्या भूराजकीय घडामोडी सुरू आहेत. इस्रायलने कतारची राजधानी दोहामध्ये दडी मारून बसलेल्या हमासच्या दहशतवाद्यांनी टिपलं आणि त्याच्यानंतर मुस्लिम जगतामध्ये प्रचंड मोठी खळबळ माजली. दोहामध्ये साठ मुस्लिम देशाचे सदस्य एकत्र आले आणि हे एकत्रीकरण अर्थात इस्रायलच्या विरोधात झालं होतं. आणि त्याचंच पुढचं पाऊल म्हणून सौदी अरेबिया आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये महत्त्वाचा असा संरक्षण करार झालेला आहे. आणि हा करार म्हणतो की दोन्ही देशापैकी कोणत्याही देशावर जर आक्रमण झालं तर ते दोन्ही देशावर झालेलं आक्रमण मानण्यात येईल. हा करार भारताच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, इस्रायलच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण या करारामध्ये कदाचित एक कलम अण्वस्त्रांच्या देवाणघेवाणीचं असू शकतं जे गोपनीय ठेवण्यात आलेले आहे, ज्याच्याबद्दल दोन्ही देशांनी कोणत्याही प्रकारे उघड वाच्यता केलेली नाही आहे. परंतु या करारानंतर पाकिस्तान इस्रायलच्या रडारवर येण्याची दाट शक्यता आहे. गेल्या काही काळाकडे आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल, इस्रायलने आपल्या आक्रमणाच्या ज्या भौगोलिक कक्षा आहेत त्या विस्तारलेल्या आहेत. आधी इस्रायलचे हल्ले फक्त गाझापट्टीपुरते मर्यादित होते, क्वचित कधीतरी लेबनॉनमध्ये सुद्धा हल्ले होत असत, परंतु इस्रायलने या मर्यादा ओलांडल्या. आधी इराणवर आक्रमण केलं. नऊ सप्टेंबर रोजी इस्रायलच्या हवाई दलाने कतारची राजधानी दोहामध्ये हवाई हल्ले केले आणि हमासच्या काही दहशतवाद्यांना टिपलं आणि या हल्ल्यानंतर मुस्लिम देशांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. कतारची राजधानी दोहामध्ये ओ आय सीचे सदस्य असलेले साठ मुस्लिम देश, ओ I C म्हणजे ऑर्गनायझेशन ऑफ मुस्लिम कंट्रीज या संघटनेचे सदस्य असलेले साठ देश दोहामध्ये एकत्रित आले. हे एकत्रीकरण अर्थात इस्रायलच्या विरोधात होतं. आणि याच्यानंतर ठीक दोन दिवसाने सौदी अरेबिया आणि पाकिस्तानमध्ये संरक्षण करार झाला. या करारावर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि सौदीचे crown prince Mohammed bin Salman यांनी सह्या केलेल्या आहेत. एक सौदी अरेबियासारखा अत्यंत गडगंज श्रीमंत असलेला देश आणि दुसरा पाकिस्तानसारखा भुके कंगाल भीकमाग्या देश, या देशाचे नेते सतत कटोरा घेऊन जगभरामध्ये भीक मागण्याच्या मोहिमेवर असतात. या दोन देशांमध्ये करार झाल्यामुळे पाकिस्तानी संरक्षण विश्लेषकांचे हात अक्षरशः स्वर्गाला पोचलेले आहेत आणि ही मंडळी दावा करतायत की या करारामुळे मध्य पूर्व आणि दक्षिण आशियाची राजकीय समीकरणं बदलणार आहेत. या कराराच्या अंतर्गत सैनिकी प्रशिक्षण, गुप्तचर माहितीची देवाणघेवाण आणि संरक्षण तंत्रज्ञानामध्ये सहकार्य दोन्ही देशामध्ये वाढणार आहे, अशा प्रकारचा दावा हे देश करतायत. परंतु या करारातील बरीच कलमं गोपनीय आहेत, ती नेमकी काय हे जगासमोर आलेलं नाही आहे आणि कदाचित येणार सुद्धा नाही आहे. आणि याच्यातील काही कलमं अण्वस्त्राच्या संदर्भात आहेत. रियादमध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि crown prince Mohammed bin Salman यांच्या दरम्यान हा करार झाल्यानंतर दोन्ही देशांच्या मार्फत एक संयुक्त निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनात असं म्हटलंय की हा करार दोन्ही देशांची सुरक्षा भक्कम करण्यासाठी आहे, जगामध्ये शांतता स्थैर्य निर्माण करण्यासाठी आहे आणि या कराराच्या अंतर्गत आम्ही असं मान्य केलेलं आहे की दोन्हीपैकी कोणत्याही देशावर जर आक्रमण झालं तर ते दोन्ही देशावर आक्रमण मानलं जाईल. मी आधी म्हटल्याप्रमाणे पाकिस्तानी विश्लेषक या करारामुळे सातव्या आसमानवर पोचलेले आहेत आणि त्यांनी असा दावा केलेला आहे. पाकिस्तानचे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत हमीद मीर, वादग्रस्त आहेत, परंतु त्यांनी या करारानंतर एक विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की हा करार अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या करारानंतर पाकिस्तान हा एक शक्ती म्हणून उदयाला आलेला आहे आणि फक्त मध्य पूर्वेतील देश नाही तर दक्षिण आशियामध्ये जे देश भारत आणि इस्रायलच्या विरोधात आहेत अशा मित्र देशांना मदत करण्याच्या स्थितीमध्ये पाकिस्तान आलेला आहे. आता ज्या देशाने ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान सपाटून मार खाल्ला, ज्या देशाने पांढरं निशाण फडकवलं, ज्या देशाने भारतासमोर लोटांगण घातलं, तो देश आता दक्षिण आशियातील देशांना सुरक्षा प्रदान करणार आहे आणि मध्य पूर्वेतील देशांना सुद्धा सुरक्षा देणार आहे असा दावा आता पाकिस्तानचे पत्रकार हमीद मीर करतायत. म्हणजे हसा पोट धरून हसा. हुकमा बकाई या बाई पाकिस्तानच्या आणखी एक संरक्षण विश्लेषक आहेत. त्यांना असा भास झालेला आहे की या करारामुळे मध्य पूर्व म्हणजे आपल्या दृष्टीने पश्चिम आशिया आणि दक्षिण आशियाची जी राजकीय समीकरणं आहेत, शक्ती समीकरणं आहेत, त्या शक्ती समीकरणांवर दीर्घकालीन परिणाम झालेला आहे. एजाज चौधरी हे पाकिस्तानचे मुत्सद्दी आहेत, त्यांनी मात्र योग्य प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की कतारवर जो इस्रायलने हल्ला केला त्याच्यानंतर अरब राष्ट्रांमध्ये सुरक्षेबाबत एक वेगळा विचार सुरू झालेला आहे. या राष्ट्रांनी एक वेगळे संकेत द्यायला सुरुवात केलेली आहे. ही जी प्रतिक्रिया आहे ती खऱ्या अर्थाने प्रामाणिक प्रतिक्रिया म्हणावी लागेल. एजाज चौधरी यांचं मत प्रामाणिक आहे असं मी अशासाठी म्हटलं कारण कतारवर इस्रायलने केलेल्या हल्ल्यानंतर मुस्लिम देशांमध्ये एक वैचारिक घुसळण सुरू झालेली आहे. त्यांच्या ही बाब लक्षात आलेली आहे की इस्रायलच्या हल्ल्यापासून आपल्याला अमेरिका वाचवू शकत नाही. आपल्याला आठवत असेल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प मे महिन्यामध्ये कतारच्या दौऱ्यावर होते आणि कतारचे अमीर तमीम बिन हमाद अल थानी यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. दोन्ही देशांमध्ये खूप मोठ्या व्यावसायिक डील झाल्या, बोईंगबरोबर ऐतिहासिक करार झाला आणि हे जे थानी आहेत त्यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना एक विमान भेट दिलं. आता इतकं गूळ लावल्यानंतर, इतका मस्का लावल्यानंतर सुद्धा अमेरिका जर आपल्या संरक्षणाची हमी देत नसेल तर अमेरिकेवर इतका पैसा का उधळा असा विचार आता मुस्लिम देशांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मोठ्या प्रमाणात अमेरिकेचे आर्थिक हितसंबंध मध्य पूर्वेतील देशांमध्ये गुंतलेले आहेत. अमेरिकेचे लष्करी तळ इथे आहेत. कतारमध्ये सुद्धा अमेरिकेचा एक मोठा लष्करी तळ आहे. तरी सुद्धा कतारमध्ये इस्रायलने हल्ला केला आणि इथे हमासच्या दहशतवाद्यांना टिपण्याचं काम केलं. आणि या घटनेनंतर मध्य पूर्वेतील जे मुस्लिम देश आहेत त्यांच्या डोक्यामध्ये धोक्याची घंटा घणघणू लागली. हे देश पर्यायांचा विचार करू लागले. आजपर्यंत अमेरिका या देशांच्या संरक्षकाच्या भूमिकेमध्ये वावरत होता, परंतु फक्त अमेरिकेवर विसंबून राहणं म्हणजे आपला कपाळ मोक्ष करणं हे या देशांच्या लक्षात आलं. फक्त याच्यामध्ये गमतीचा भाग एवढाच आहे की पाकिस्तानला कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या करारामध्ये रुची असणं अत्यंत स्वाभाविक आहे, कारण पाकिस्तान हा भुके कंगाल देश आहे. सौदीशी कोणत्याही प्रकारचे संबंध पाकिस्तानला हवेहवेसेच वाटणार. परंतु सौदी अरेबियाचे जे क्राऊन प्रिन्स आहेत, प्रिन्स Mohammed Bin Salman, हे मुत्सद्दी म्हणून जगभरामध्ये ओळखले जातात आणि त्यांना जर असं वाटत असेल की पाकिस्तानला सोबत घेतल्यानंतर आपल्या देशाची सुरक्षा भक्कम होणार तर ते अत्यंत हास्यास्पद आहे आणि मोहम्मद बिन सलमान यांनी हा निर्णय घ्यावा याच्याबद्दल जगभरामध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पाकिस्तानचे नेते कायम मुस्लिम उम्माची गोष्ट करत असतात. मुस्लिम उम्मा म्हणजे मुस्लिम देशांमध्ये असलेला भाईचारा आणि या मुस्लिम उम्माचा गवगवा करत पाकिस्तानचे नेते सगळ्या मुस्लिम देशाच्या नेत्यांना चुम्मा देत फिरत असतात. परंतु प्रत्यक्षात जेव्हा एखादा मुस्लिम देश अडचणीत येतो तेव्हा पाकिस्तानची भूमिका काय असते हे अलीकडेच सगळ्या जगाने पाहिलेलं आहे. इराणवर जेव्हा इस्रायलने हल्ला केला तेव्हा पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ इराणमध्ये पोहोचले सांत्वना देण्यासाठी आणि ते पाकिस्तानमध्ये परतल्यानंतर तिकडचे एक कमांडर मोहसिन रजाई यांनी एक विधान केलं. ते असं म्हणाले की इस्रायलने जर आमच्यावर अण्वस्त्रांनी हल्ला केला तर पाकिस्तान त्याचं उत्तर अण्वस्त्रांनी निश्चितपणे देईल आणि पाकिस्तानच्या नेत्यांनी आपल्याला असा शब्द दिलेला आहे. आता हे विधान सगळीकडे चर्चेत आलं. या विधानामुळे प्रचंड खळबळ माजली आणि सगळ्यात जास्त तंतरली ती पाकिस्तानच्या नेत्यांची. एखाद्या अडचणीत असलेल्या मुस्लिम देशाकडे पाकिस्तानचे नेते जातात आणि त्यांना सांत्वना देतात, याच्यामागे त्यांचे हिशोब वेगळे असतात. त्यांना वाटत असतं उद्या यदा कदाचित जेव्हा आपल्याला भिकेची आवश्यकता पडेल तेव्हा त्या देशाकडे जाऊन आपण कटोरा पुढे करू शकतो. आणि त्याच हिशोबाने शाहबाज शरीफ इराणमध्ये गेलेले आणि त्यांनी तिथल्या नेत्यांना सांत्वना देण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्यानंतर तिथले कमांडर मोहसिन रेजाई यांनी जे विधान केलं त्याच्यानंतर पाकिस्तानची प्रचंड तंतरली. एखादा माणूस शांतपणे गॅलरीमध्ये उभा आहे, समोरचा नजारा बघतोय आणि त्याच्या डोक्यावर अचानक गारगार पाणी पडावं तशी परिस्थिती पाकिस्तानी नेत्यांची झाली. पाकिस्तानी नेत्यांना लक्षात आलं हे भलतंच जंगट आपल्या अंगाशी येणार आहे. आणि त्याच्यानंतर पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार यांनी विधान केलं. खरं तर हा खुलासा होता. त्यांनी असं सांगितलं की या विधानामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाहीये. म्हणजे इस्रायलने इराणवर अण्वस्त्रांनी हल्ला केला तर आम्ही इस्रायलवर अण्वस्त्रांनी हल्ला करू, हे जे विधान मोहसिन रेजाई करतायत ते असं म्हणतायत की पाकिस्तानी नेत्यांनी आम्हाला असा शब्द दिलाय, त्या विधानामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाहीये. म्हणजे पाकिस्तानी नेत्यांनी अक्षरशः हात झटकले. त्यांनी सांगितलं की इस्रायलने काही केलं तरी आम्ही काहीही करणार नाही. ही पाकिस्तानची मुस्लिम उम्माबाबत असलेली भूमिका आहे. ती फक्त स्वतःपुरती असते, संधीसाधू असते, फक्त स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी असते. पाकिस्तान हा किती मोठा पोकळ बांबू आहे हे crown prince Mohammed bin Salman यांना माहीत नसेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाहीये. तरीसुद्धा सौदी अरेबियाने पाकिस्तानच्या सोबत हा करार केलेला आहे. हा करार झाला आहे याचा अर्थ पाकिस्तानकडे असं निश्चितपणे काहीतरी आहे जे सौदी अरेबियाला हवं आहे किंवा सौदी अरेबियाचा ज्याच्यावर डोळा आहे. ही गोष्ट अर्थातच अण्वस्त्रांशिवाय दुसरी कोणतीही असू शकत नाही. सौदीला कदाचित पाकिस्तानचं अणुतंत्रज्ञान हवं असण्याची शक्यता आहे आणि त्याच्यासाठी हा करार झाला असण्याची शक्यता आहे. परंतु याच्याबाबत पाकिस्तानचे नेते किंवा सौदी अरेबियाचे नेते उघडपणे काही बोलतील याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. कतारची एक जगप्रसिद्ध वृत्तवाहिनी आहे अल जझीरा, ज्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
या अल जझीरामध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. अल जझीराच्या प्रतिनिधींनी सौदी अरेबियाच्या नेत्याला हा प्रश्न विचारला की या करारामध्ये अण्वस्त्रांच्या संदर्भात काही आहे का, तर त्याच्यावर या अधिकाऱ्याने जे उत्तर दिले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी असं म्हटलंय की हा करार सर्वसमावेशक आहे आणि याच्यामध्ये सर्व प्रकारच्या लष्करी साधनांचा समावेश आहे. जागतिक राजकारणामध्ये भारताचा मित्र असलेल्या आणि खूप मोठा व्यावसायिक भागीदार असलेल्या सौदी अरेबियाचा जेव्हा पाकिस्तानसोबत, जो भारताचा शत्रू देश आहे, एखादा संरक्षण करार होतो, त्याच्या संदर्भात भारतीय परराष्ट्र मंत्रालयाकडून एखादी प्रतिक्रिया येणं अत्यंत स्वाभाविक आहे. तशी ती प्रतिक्रिया आली आहे आणि ही प्रतिक्रिया अत्यंत मोजकी आहे, अत्यंत नेटकी आहे. या कराराचा देशाच्या सुरक्षेवर तसेच क्षेत्रीय आणि जागतिक स्थैर्यावर नेमका काय परिणाम होतोय याचा आम्ही अभ्यास करतोय. देशाच्या हितांचं रक्षण करण्यासाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत, अशा प्रकारची प्रतिक्रिया आपण दिलेली आहे, आपल्या परराष्ट्र मंत्रालयाने दिलेली आहे. सौदी अरेबिया आणि भारताचे जे संबंध आहेत ते अत्यंत महत्त्वाचे संबंध आहेत, कारण मोठ्या संख्येने भारतीय सौदी अरेबियामध्ये काम करतात. भारत सौदी अरेबियाकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेलाची आयात करतो. रशिया युक्रेन युद्धाच्या पूर्वी सौदी अरेबियाकडून आपण सर्वाधिक तेल विकत घेत होतो. आता सध्या आपण रशियाकडून सर्वाधिक तेल विकत घेतोय. परंतु सौदी अरेबिया हा भारताचा खूप मोठा व्यावसायिक भागीदार आहे. जेव्हा भारताने कलम तीनशे सत्तर हटवलं तेव्हा एकेकाळी पाकिस्तानच्या बाजूला झुकलेला सौदी अरेबिया या देशाने अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली जी भारताच्या बाजूने होती की हा भारताचा अंतर्गत मामला आहे, असं सौदी अरेबियाच्या मुसद्द्यांनी या संदर्भात म्हटलं होतं. आखातातले जे मुस्लिम देश आहेत त्याच्यामध्ये धुसफूस कमी नाही आहे, परंतु एखादी घटना अशी होते की काही देश आपसामध्ये असलेलं वैमनस्य विसरतात आणि तात्पुरते एकत्र येतात. अमेरिकेच्या टेरिफ नीतीमुळे जसे चीन आणि भारत एकत्र आले, तसेच इस्रायलने कतारवर जो हल्ला केला त्याच्यानंतर सगळे मुस्लिम देश एकत्र आलेले दिसतात आणि या देशांच्या आता लक्षात आलेलं आहे, इस्रायलने जो न्याय कतारला लावला तोच न्याय भविष्यामध्ये आपल्याला सुद्धा इस्रायलकडून लावला जाऊ शकतो. हा न्याय कोणता आहे? तुमच्या देशामध्ये जर दहशतवाद्यांनी आश्रय दिला असेल तर एक तर तुम्ही त्याला शिक्षा करा, तुम्ही त्याला देशाच्या बाहेर काढा किंवा आम्ही त्याला ठोकून काढू, हा तो इस्रायलचा न्याय आहे. आणि याच न्यायाने इस्रायलने कतारवर हल्ला केलेला आहे आणि याच न्यायाने भविष्यामध्ये इस्रायल आपल्यावरही हल्ला करू शकतो हे सौदी अरेबियाच्या लक्षात आल्यानंतर सौदी अरेबियाने पाकिस्तानच्या सोबत हा करार केलेला आहे. कधीकाळी सौदी अरेबिया हा जागतिक मुस्लिम कट्टरवादाचं केंद्र होता. या देशाला मोकळं ढाकळं करण्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते crown prince Mohammed bin Salman याला जातं. या क्राऊन प्रिन्समुळे सौदी अरेबियामध्ये ज्या महिला आहेत त्या थोडा मोकळा श्वास घेत आहेत. हे चित्र सगळ्या जगाने पाहिलेलं आहे आणि त्याच क्राऊन प्रिन्सने पाकिस्तानसारख्या एका देशाशी हा संरक्षण करार केलेला आहे. चीन आणि तुर्कस्तानसारखे एकदम भक्कम समर्थन देणारे देश पाठीशी असताना सुद्धा पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताकडून सपाटून मार खाल्ला.
त्या पाकिस्तानशी मोहम्मद बिन सलमान यांनी करार केलेला आहे आणि हा करार निश्चितपणे अणुतंत्रज्ञानासाठी झालेला आहे. कारण पाकिस्तानचं लौकिक असं आहे, पाकिस्तानचे अणुशास्त्रज्ञ अब्दुल कादिर खान यांनी पाकिस्तानचं हे अणुतंत्रज्ञान जगभरामध्ये अनेक देशांना विकलेलं आहे आणि याला पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयचं मूक समर्थन होतं, पाठिंबा होता आणि त्याच कारणाने बहुधा मोहम्मद बिन सलमान यांनी पाकिस्तानशी हा करार केलेला आहे. भविष्यात भारताने जर पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवलं तर या कराराच्या अंतर्गत जी कलमं आहेत त्याला अनुसरून सौदी अरेबिया भारतावर आक्रमण करेल, पाकिस्तानच्या खांद्याला खांदा लावून भारताशी लढेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाहीये. त्याचं कारण काय? भारत हा जगातला तिसऱ्या क्रमांकाचा तेल आयातदार देश आहे आणि सौदी अरेबियाची अर्थव्यवस्था खणखणीत जरी असली तरी या अर्थव्यवस्थेला आता घसरण लागत चाललेली आहे. जगामध्ये पूर्वी खूप मोजके देश तेल निर्यात करत असत, आता या देशांची संख्या खूप वाढलेली आहे. भारतच जवळजवळ चाळीस बेचाळीस देशांकडून तेलाची आयात करतो. त्यामुळे सौदी अरेबियाला हे माहिती आहे की भारताला आपण गमावू शकत नाही, त्यामुळे भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न सौदी अरेबिया करेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. पाकिस्तान आणि सौदी दरम्यान करार झाल्यानंतर भारत आणि सौदीचं जे नातं आहे त्याच्यामध्ये फक्त एका मुद्द्यावर परिणाम होऊ शकतो. सैनिक प्रशिक्षण असो, गुप्तचर माहितीची देवाणघेवाण असो किंवा संरक्षण तंत्रज्ञानाची देवाणघेवाण, याच्या संदर्भात भारत आणि सौदीमध्ये आधीपासून संबंध आहेत, आधीपासून आदानप्रदान आहे. परंतु आता सौदी अरेबियाने अधिकृतपणे पाकिस्तानशी करार केल्यामुळे या सगळ्या गोष्टी खुंटतील अशी शक्यता आहे. भारत आता एक मोठा शस्त्र निर्यातदार देश म्हणून समोर येतोय. भारताकडे असं बरंच काही आहे जे आपण सौदीला देऊ शकतो. भारताने तोफा आधीच सौदीला विकलेले आहेत, परंतु ब्रह्मोस मिसाईल असो किंवा तेजससारखी लढाऊ विमान असो, या गोष्टींना सुद्धा जगभरातून प्रचंड मागणी आहे आणि सौदीसुद्धा या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्टेड होता. सौदीने रुची दाखवली होती, परंतु भविष्यामध्ये भारत अशा काही गोष्टींची निर्यात सौदीला करेल याची शक्यता आता सुतरामसुद्धा उरलेली नाहीये. सौदी आणि पाकिस्तान दरम्यान जो करार झाला आहे त्याची दखल भारताने घेण्यापेक्षा इस्रायलकडून ती जास्त घेतली जाण्याची शक्यता आहे. कारण इस्रायलने इराणवर जे आक्रमण केलं होतं ते का केलं होतं? इराण अण्वस्त्र सज्ज होण्याचा प्रयत्न करत होता आणि इस्रायलला हे नको आहे. इस्रायलला हे नको आहे की कोणताही मुस्लिम देश याच्यापुढे अण्वस्त्र सज्ज झालेला इस्रायलला बघायचा नाहीये आणि त्याच्यामुळे इस्रायलने इराणवर आक्रमण केलं होतं. आता पाकिस्तानच्या मदतीने जर सौदी अरेबिया अण्वस्त्र सज्ज होण्याचा प्रयत्न करत असेल तर इस्रायल त्याच्याकडे कानाडोळा करेल किंवा दुर्लक्ष करेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाहीये. सौदीला तर इस्रायल रडारवर घेईलच, परंतु इस्रायल मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न करेल, इस्रायल पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचा प्रयत्न करेल, इस्रायल पाकिस्तानलाच ठोकण्याचा प्रयत्न करेल.
अर्थात एक गोष्ट स्पष्ट आहे की भविष्यात पाकिस्तान इस्रायलच्या रडारवर असेल. सौदी आणि पाकिस्तानमध्ये जो करार झाला आहे त्याचा एक फायदा निश्चितपणे पाकिस्तानला होणार आहे. याच्यापुढे पाकिस्तान हक्काने सौदीकडे भीक मागायला जाऊ शकतो, कटोरा घेऊन जाऊ शकतो, कारण आता हे दोन्ही देश संरक्षण क्षेत्रामध्ये भागीदार आहेत, एकमेकांचे हितरक्षक आहेत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Rajesh Shelke. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. काल मी आपल्या सगळ्यांना आवाहन केलं होतं की कॉमेंट करताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते जरूर नोंदवा आणि बऱ्याचशा प्रेक्षकांनी माझ्या या आवाहनाला प्रतिसाद दिलेला आहे. कुठून व्हिडिओ बघतायत हे सांगितलेलं आहे आणि मला हे बघून खूप आनंद झाला की महाराष्ट्रभरातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून News Danka चे व्हिडिओ बघितले जातात, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा बघितले जातात. एक प्रेक्षक कॅनडामधून बघत होते, एक बेळगावमधून बघत होते, गुलबर्ग्यामधून सुद्धा काही लोक बघत होते, भोपाळमधून सुद्धा काही लोक बघतायत. हे जे दृश्य आहे ते खूप आनंद देणार आहे. तर हा प्रतिसाद याच्यापुढे जारी ठेवा. कॉमेंट करताना आपण कुठून बघताय हे निश्चितपणे सांगा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.